नेहमीच नाश्त्याला काय करावं हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. नेहमी नेहमी ढोकळा, इडली, पोहे किंवा उपमा, डोसा खाऊन तुम्ही कंटाळा असाल तर तुम्ही एक वाटी गहू पिठापासून हा पौष्टिक नाश्ता बनवू शकता. गव्हाच्या पिठापासून बनवली जाणारी ही recipe चवीला अत्यंत स्वादिष्ट लागते. शिवाय एवढंच काय तर एकदम पोटभरीचा हा पौष्टिक नाश्ता तयार होतो, अत्यंत स्वादिष्ट लागतो. शिवाय नाश्ता बनवण्यासाठी आपण खूपच कमी तेलाचा वापर केलेला आहे. तर आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून हा पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with Deepa मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. तर सर्वात अगोदर हा पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी या वाटीने एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं नाही आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी एवढं मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो रवा थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. हा रवा वापरल्यामुळे काय होईल, आपला हा नाश्ता कुरकुरीत बनण्यास मदत होईल. तर हा नाश्ता मी थोडासा आंबट आणि तिखट चवीचा बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे एवढं फ्रेश असं घरचं दही घेतलेलं आहे आणि सारख्याच वाटीने इथे मी एक वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. पण पाणी पूर्ण न टाकता यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून या मिश्रणामध्ये पूर्ण एकजीव करून घेणार आहे. आणि पाणी यामध्ये थोडंसं मिक्स करून उरलेलं पाणी देखील यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आता हे पाणी देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं पाण्याचं प्रमाण किती लागणार आहे हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही याची फायनल कन्सिस्टन्सी पाहू शकता. सेम अशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अगोदरची एक वाटी आणि नंतर मी पुन्हा एक वाटी भरून एवढं पाणी घेतलेलं होतं, पण जे मी नंतर एक वाटी भरून पाणी घेतलं होतं ते पूर्णपणे यामध्ये मी टाकलेलं नाही. तुम्ही पाहू शकता यामध्ये थोडंसं शिल्लक पाणी उरलेलं आहे. तर मला इथे साधारण पूर्ण पावणे दोन वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. हे मिश्रण तुम्ही पाहू शकता, हे जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील ठेवायचं नाही. तर यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण आपण दोन ते तीन मिनिटे भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊ. आता साधारण तीन ते चार मिनिटांनंतर हे मिश्रण तुम्ही पाहू शकता रवा मस्तपैकी यामध्ये भिजलेला आहे. आता यामध्ये आपण काही जिन्नस घालूयात. तर सगळ्यात अगोदर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि साधारण दोन ते तीन चिमूटभर हळद टाकलेली आहे. आणि इथे मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्यांचा थोडासा ठेचा वाटून घेतलेला आहे. सोबतच एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे आणि सोबतच एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. सोबतच तुमच्या आवडत्या भाज्या देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि सोबतच भरपूर प्रमाणात मी कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे. आणि सर्व जिन्नस या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपण एकदम म्हणजेच अगदी घरात असलेल्या साहित्यामध्येच आपण हा नाश्ता बनवणार आहोत. जास्त काही साहित्य यामध्ये मी वापरलेलं नाही. आता सर्व जिन्नस यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर फायनल कन्सिस्टन्सी तुम्ही या मिश्रणाची पाहू शकता. आता हे मिश्रण नाश्ता बनवण्यासाठी तयार आहे. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी गॅसवर मी एक नॉनस्टिकचा पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर साध्या तव्यावर देखील तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. आणि हा पॅन थोड्याशा तेलाने चांगला ग्रीस करून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे साधारण पळी ते दीड पळीभर हे मिश्रण पॅनच्या मधोमध टाकून द्यायचं आहे आणि त्याला थोडासा गोलाकार द्यायचा आहे. मी याचा आकार लहान किंवा मोठा देखील ठेवू शकता. आता साधारण एक ते दीड पळीभर हे मिश्रण मी या पॅनमध्ये टाकलेलं आहे आणि त्याला गोलाकार असा दिलेला आहे. आणि हे मिश्रण पॅनमध्ये टाकल्यानंतर लगेचच याच्यावर एक ते दीड मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण एका मिनिटांनी याच्यावरचं झाकण लगेचच काढून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे. जेव्हा या नाश्त्याची बाजू वरची पूर्णपणे कोरडी होईल तेव्हा त्याची एक बाजू बदलून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर वरून थोडंसं तेल किंवा साईडने देखील तुम्ही तेल थोडंसं यावरती सोडू शकता, जेणेकरून काय होईल या नाश्त्याला मस्त असा रंग येईल आणि मस्त हा क्रिस्पी असा भाजला जाईल. आता याची एक साईड मी बदलून घेतलेली आहे. तर पहा तुम्ही पाहू शकता याला मस्त असा सुंदर गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता वरून देखील मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि साधारण पुन्हा एका मिनिटासाठी याच्यावरती मी झाकण ठेवून दिलेलं आहे. लगेचच एका मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त सुंदर रंग या नाश्त्याला आलेला आहे आणि लगेचच एक बाजू पुन्हा बदलून घ्यायची. असंच करत म्हणजेच याची बाजू सतत खालीवर करत मस्त असा गोल्डन रंगावर हा नाश्ता भाजून घ्यायचा. नाश्ता बनवण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेमध्ये आपण हा नाश्ता बनवू शकतो आणि खूपच कमी तेलामध्ये आणि शिवाय अगदी घरात असलेल्या साहित्यामध्ये आपण हा नाश्ता बनवू शकतो. अगदी पौष्टिक आणि पोटभरीचा हा नाश्ता बनवून तयार होतो. अगदी तुम्ही सकाळच्या घाईमध्ये देखील तुम्ही हा चविष्ट चटपटीत असा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आणि हा नाश्ता सतत खालीवर करत दोन्ही बाजूने मस्तपैकी असा भाजून घ्यायचा. तर पहा काही मिनिटांमध्येच आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. एक नाश्ता बनवण्यासाठी साधारण दोन ते तीन मिनिटे लागतात आणि खायला देखील खूपच चविष्ट आहे. आणि अशाच प्रकारे बाकीच्या मिश्रणाचा देखील सारख्याच आकाराचा आणि सारख्याच रंगाचा हा नाश्ता बनवून घ्यायचा आहे. आणि दुसरा नाश्ता पॅनमध्ये घालायच्या अगोदर पॅनला तेल नाही लावलं तरीही चालेल. आणि साधारण पळी ते दीड पळी किंवा दोन पळीभर हे मिश्रण पॅनच्या मधोमध टाकून द्यायचं आणि त्याला गोलाकार द्यायचा आहे. आणि हे मिश्रण पॅनमध्ये पसरून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून याच्यावरती एका मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. लगेचच एका मिनिटाने याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे. वरून थोडंसं तेल मी सोडलेलं आहे आणि लगेचच याची बाजू बदलून घ्यायची आणि मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर हा नाश्ता असा भाजून घ्यायचा. तर पाहू शकता आपला दुसरा नाश्ता देखील तयार आहे आणि सारख्याच पद्धतीने उर्वरित मिश्रणाचा सारखाच आकाराचा नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. तर तयार आहे आपला हा गरमागरम पोटभरीचा पौष्टिक असा हा गहू पिठाचा नाश्ता. तुम्ही हा नाश्ता गरमागरम सर्व करा, सोबतच लसणाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा लोणचं किंवा टोमॅटो सॉस सोबत असेल तर याची खाण्याची काही मज्जाच वेगळी आहे.
आजचा हा गहू पिठापासून बनलेला पोटभरीचा व पौष्टिक नाश्ता तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.